नमस्कार भक्तो, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत 3 दिवसांत स्वामींची कृपा कशी मिळते, कोणते व्रत करायचे, श्री स्वामी समर्थ व्रत संपूर्ण मार्गदर्शन. श्री स्वामी समर्थांचे 3 दिवसांचे व्रत हे कसे करावे, का करायचे आणि ते करताना कोणते नियम पाळायचे, हे सगळे आपण आज अगदी सोप्या आणि साध्या भाषेत पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ कोण होते? श्री स्वामी समर्थ हे महान सिद्ध पुरुष होते. त्यांनी अनेक भक्तांचे दुःख दूर केले. आजही त्यांच्या नावाने जप केल्याने मनाला शांती मिळते आणि संकटातून मार्ग मिळतो. स्वामी नेहमी सांगायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. 3 दिवसांचे व्रत का करावे? हे व्रत मुख्यतः मनशांतीसाठी, संकट दूर होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि स्वामींची कृपा मिळण्यासाठी केले जाते. 3 दिवस म्हणजे मन, वाणी आणि शरीर स्वामींच्या चरणी अर्पण करण्याचा काळ. व्रत सुरू करण्यापूर्वी हे व्रत कोणताही माणूस करू शकतो. स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत कोणतेही बंधन नाही. फक्त श्रद्धा, विश्वास आणि स्वामींवर पूर्ण भरोसा असावा. संकल्प कसा करावा? पहिल्या दिवशी सकाळी स्वामींच्या फोटोसमोर बसून डोळे बंद करा आणि मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, मी तुमचे 3 दिवसांचे व्रत पूर्ण श्रद्धेने करीत आहे. माझ्याकडून काही चूक झाली तर ती कृपया क्षमा करावी. इतकाच साधा संकल्प पुरेसा आहे. व्रताचे साधे नियम. शक्य असेल तर सात्विक अन्न घ्या. मांस मद्य टाळा. खोटे बोलू नका. वाईट विचार टाळा. जास्त राग करू नका. पूर्ण उपवास जमला नाही तरी चालतो. भाव महत्त्वाचा आहे, उपवास नाही. पहिला दिवस. पहिल्या दिवशी सकाळी अंघोळ करून स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा. मन शांतपणे म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, किमान 108 वेळा. दिवसभर स्वामींचे नाव मनात ठेवा. जमेल तसे भजन, अभंग किंवा स्वामी कथा ऐका. संध्याकाळी पुन्हा दिवा लावून स्वामींची आरती म्हणा. दुसरा दिवस. दुसऱ्या दिवशी मन थोडे अधिक शांत झालेले असते. सकाळी पुन्हा दिवा, जप आणि प्रार्थना करा. आज मनात आलेल्या भीती, दुःख, त्रास स्वामींना सांगून टाका. मनात म्हणा, स्वामी, सर्व काही तुमच्यावर सोपवलं आहे. संध्याकाळी पुन्हा जप आणि आरती करा.
तिसरा दिवस. तिसरा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आज मन पूर्णपणे स्वामींच्या चरणी द्यायचे. सकाळी जास्त वेळ जप करा. शक्य असेल तर स्वामींचे नाव घेत ध्यान करा. संध्याकाळी व्रत पूर्ण होताना म्हणा, स्वामी, माझे व्रत पूर्ण झाले, तुमची कृपा सदैव माझ्यावर राहू दे. नैवेद्य दाखवून साधा प्रसाद ठेवा, साखर, फळ किंवा दूध. व्रताचे फळ. हे व्रत केल्यावर मनाला एक वेगळी शांती मिळते. कधी लगेच तर कधी थोड्या वेळाने स्वामी नक्कीच मार्ग दाखवतात. स्वामी कधीच भक्तांना एकटे सोडत नाहीत. शेवटची प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, आमच्यावर तुमची कृपा सदैव राहू दे. आमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान द्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर भक्तांनाही शेअर करा. व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.